नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या बरोबर शेतकरी नामदेव शंकर गोंधळी आहेत. गोंधळी साहेब, काय सांगाल? आज बघता तुम्ही माजी आमदार बाळाराम दत्तात्रय पाटील यांचा वाढदिवस होता, त्यांना जाऊन तुम्ही शुभेच्छा दिल्या का?
नमस्कार सर्व शेतकरी बांधव, सर्व पत्रकारांनी तुम्हाला मदत केलेली आहेच. हा, आता मी विजयाच्या उंबरठ्यावर आहे असंच म्हणेन.
नक्की.
कारण 4 दिवसापूर्वी मी सन्माननीय विद्यमान जिल्हाधिकारी किसनराव जावळे साहेब यांची भेट घेतली व त्यांना मी सांगितलं की साहेब बघा, आता विद्यमान तहसीलदार साहेब हे पण माझ्या बाजूने आता आहेत, ते पण देव हे तर 5 पांडव आहेतच.
बरोबर.
हा, ते 5 पांडव म्हणजे कोण म्हणेन, सन्माननीय पोलीस अधीक्षक
हा. हा.
सोमनाथजी घारगे साहेब,
बरोबर.
ते माझ्या पाठी, त्यांनी मला विजय भाऊ आशीर्वाद दिला होता, विजय भावाला आशीर्वाद दिला होता.
नक्की.
हा,
म्हणजे विजय आता उंबरठ्यावर आता
आता विजयाच्या उंबरठ्यावर आहे. आणि दुसरं म्हणजे
तुमच्या चेहऱ्यावर
वरिष्ठ पोलीस निरीक्षक
आनंद दिसतोय. बाळाराम पाटील यांच्या बर्थडे निमित्त तुम्ही त्यांची भेट घेतली का?
आपुला तो देव करुणी पाहावा. आता देवालाच आपल्याशी करायला पाहिजे, त्यासाठी मी 2 दिवस साहेबांचेच बॅनर लावत होतो, तरी पण मी काल सेकंड शिफ्टला गेलो.
हा. हा. नक्की. हा. आणि आज साहेबांना तुम्ही भेटलात का?
कारण अजून एक ते देव वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर नितीनजी ठाकरे साहेब माझ्या पाठीशी आहेत.
हा. हा. नक्की.
दुसरे देव, तिसरे देव वाहतूक शाखेचे संजयजी पाटील साहेब यांनी मला परवानगी दिलेली आहे कशाला उपोषण करण्यासाठी.
हा. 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 बरोबर.
हा, अजून एक देव म्हणून
हा.
नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब, मी तर म्हणेन शेलार साहेब तर नाही, ते संभाजी महाराजच आहेत.
हा. बरोबर. नक्की.
आणि त्यांना शेतकऱ्याची कळकळ आहे, जाण आहे.
बरोबर.
त्यांनी मला माहिती अधिकारातले सगळे डॉक्युमेंट द्यायला लावले.
हा, म्हणजे सर्व डॉक्युमेंट तुमच्या हातामध्ये येतात.
आणि आता हातामध्ये अशा
हा.
80 पानांची एक अशा 55 फाईल्स झालेल्या आहेत.
हा.
आता या 2 फाईल मी सन्माननीय विद्यमान तहसीलदार यांना देणार आहे उद्या, पुराव्यासहित एकदम अप टू डेट.
अच्छा, या दोन अच्छा.
कारण एवढा दिवस मला इकडे तिकडे मी फिरत होतो, कारण सगळ्यांची भेट घेतली मी.
हा. हो, हो.
आमचे दुसरे देव जी आर पाटील साहेब, अनिल ढवळे साहेब, बाळाराम शेठ, आता यांना तर आपलंसं करायला पाहिजे, त्यासाठी 2 दिवस आज त्यांचा वाढदिवस होता, त्यांना मी साहेबांना जाऊन भेटलो.
हा. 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 आज त्यांचा वाढदिवस आहे.
साहेब बरं माझी गाडीच पंक्चर झाली, चैन पडली तिची, त्यामुळे मी लेट झालो, कार्यक्रमाला मी लेट झालो.
हा. हा. बरोबर. नक्कीच.
इकडं साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रशिक्षण शिबिर, रोजगार शिबिर मेळावा, महाआरोग्य
हा, इकडं, इकडं. तुम्ही हा.
शिबिर संपूर्ण आयोजित केलं होतं, पण मी जरा लेट झालो.
हा. बरोबर.
पण साहेबांना मी शुभेच्छा दिल्या, बरोबर वेळ आलो तेवढ्यात मी.
हा. साहेबांनी तुम्हाला काय विजय भाऊ असा आशीर्वाद दिला?
हा, साहेबांनी माझे बोलले घाबरू नको, एवढा दुसरा काय बोलणार.
पण तुमच्या हातात जे ठोस पुरावे दिसतात तरी सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर हा.
ठोस पुरावे म्हणजे
हा.
27 तारखेला माझा कबुली जबाब, माझा म्हणजे काय ते सत्यच आहे.
बरोबर आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्चना कुदळे मॅडम यांनी मला 3 पानांचा एक कबुली जबाब घेतलेला आहे. त्याच्यात त्यांनी आता जे साहेब मी उपोषण केल्यानंतर पनवेल व अलिबाग येथे 46 दिवस होतो. त्यावेळी माझे काका माझ्यासोबत होते, त्यांना ते तर चांगलेच आहेत, ते माझे पाठीशी आहेत, ते अफिडेविट करायला पण गेले नव्हते. चुकीचा आकार फोड आव्हानित केलेला आहे. 21 जुलै 2022 रोजीचा अफिडेविट संपूर्ण पाने मिळावे म्हणून माझे देव नितीनजी ठाकरे साहेब त्यांच्या खालील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सहाय्यक प्रवीणजी भगत साहेब यांनी मला संपूर्ण पानं मिळावीत म्हणून जिल्हा अधीक्षक नाही जिल्हा न्यायालय रायगड अलिबाग जनहित माहिती अधिकारी आहेत ते, तर त्यांनी मला तिथे हे केलं. तिथे आता अपील अर्ज केलेला आहे, कारण ते शपथपत्र कुणी केलेलं आहे, ज्यांच्यासाठी मी भांडतो ते माझ्या भावानेच खोटा अफिडेविट केलेला आहे, 1 गुंठा वर्कच नष्ट करण्यासाठी. त्या वकिलांनी मला धमकी दिली होती, पण ते पण आता वकील पण माझे नातेवाईक आहेत, त्यामुळे त्यांनी सांगितलं आता मी तुझा लढा लढतो. बरं तुम्ही आता मला जवळ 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 आलेलं आहे, त्यांनी विचार करावा, नाही तर काही खरं नाही त्यांचं.
म्हणजे आता विलंब लागणार नाही.
कारण या कामी माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. बघा, माझा हा नातू आहे, माझी मिसेस, त्याची आई, त्यांना सुद्धा मानत नाही तो, म्हणजे त्याला घ्यायला तो माझी आई असती तिने केला असता, अजून 4 वर्ष जगली असती. पण यांनी एवढा माझ्या व्यस्त असल्यामुळे जमीन फसवणूक प्रकरणात 6 वकील माझे मॅनेज केलेले आहेत. एका वकिलाने मला मारायची धमकी दिली होती. माझे ते दैवत म्हणेन माझे शिके मेहता साहेब CMD DFPCL यांनी मला दैवतच माझे आहेत.
नक्की.
मला त्याने कानात येऊन सांगितलं लावा बॅनर किती पण. आता मी कोणाला काय सांगणार?
कुठे तर सत्याचा विजय आज होतो.
सत्याचा विजय म्हणजे विजयाच्या उंबरठ्यावर मी आहे, नाही झालं तर कोर्टातून रद्दच होईल ते. कोर्टातून किती पण प्रयत्न करा कोणी पण. आणि ज्यांच्यासाठी भांडत होतो ते आता माझ्यासोबत नाहीत, त्यांनी पण समजायला पाहिजे तर माझी बाजू सत्याची आहे आणि विजय हा सत्याचाच होतो.
नक्की.
साहेबांनी मला सांगितलं, जिल्हाधिकारी साहेब अगोदरचे योगेशजी मशे साहेब, साहेब सर्व पक्ष नेत्यांची भेट घेतलेली आहे, मी मोर्चा काढू का, मला फायदा होईल का? तर ते बोलले अरे गोंधळी तुझी बाजू सत्याची आहे आणि विजय हा नेहमी सत्याचाच होत असतो शेवटी, एवढंच म्हणेन. ते साहेब माझ्या पाठीशी देवासारखे उभे होते. कोण? योगेशजी मशे साहेब आणि किसनराव जावडे साहेब पण. साहेब पण मी आता कोणाला भेटू, आता भेटू कोणाला? मी सगळीकडे बॅनर लावलेत ना, स्टिकर विकर लावलेत, पुढे जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांची भेट घेतली मी 3-10 वाजता, आता 4 दिवस झाले. तर ते माझी 10 मिनिटं आम्ही बोलत होतो. त्यांनी सांगितलं मी प्रांत साहेब पवनजी चांडक साहेब यांना सांगतो तुझ्या व्यथा, हा. आणि कारण आणि त्यांनी हे पत्र दिलं आहे तसं तसं पत्र दिलेलं आहे 4 पानी सन्माननीय.
त्या पत्रामध्ये काय लिहिलं?
हा, त्यांनी सदर पत्रामध्ये एक कॉपी मला आहे, एक उपविभागीय अधिकारी पनवेल यांची, दुसरी कॉपी आहे.
तुम्ही मागे सांगितले सरकारी कागदामध्ये जे बेकायदेशीर बदलतो.
तेच सांगतो. सह जिल्हा निबंधक वर्ग 1 त्यांनी अगोदर पत्र पाठवलं होतं कोणाला, सह निबंधक पनवेल 3 वर्ग 2 यांना. तर त्यांनी काय सांगितलं, नामदेव गोंधळी यांनी कबुली जबाब दिला होता. अरे कबुली जबाब फक्त काय, पान नंबर 1639 वर खरेदी करतं. मी घेतलेले पैसे हे सर्वे नंबर 123 हिस्सा नंबर 2 चे आहेत.
बरोबर.
पण मी बघा 12/10/2020 रोजी दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच, हा, आणि 15/10/2020 रोजी मी काकांच्या ह्याच्यात 9 ते 10 गुंठा अतिक्रमण असल्यामुळं तर काकांचं कुठेतरी नुकसान होईल 5 गुंठ्याचं, कारण जमीन आमची एकाकडेच आहे, हे महत्वाचं आहे. त्यामुळे काकाला 7 गुंठ्याचे पैसे मिळतात. ते षडयंत्र आखणाऱ्यांनी, आता माझ्या काकांना एवढं समजत ना, तो सांगेल आता मी जमीन नावावर केली, मी नुसतं सांगायचो काका इथं सही करा, ते करायचे. तर हे आरामखोर गावातलं आमचं षडयंत्र आखणारा, त्याच्या सांगण्यावरून त्यांनी चुकीच्या लेखी पुरुषावर सही केले. त्याचा ऐकायला नको होता, त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतीलच, कारण गावातले अख्खी लोक माझ्या पाठीशी आहेत.
त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील असं वाटतं.
कारण काकांच्याच 1 गुंठा वर्कस आहे, तो वर्कस नष्ट करण्यासाठी एक खोटं अफिडेविट केलं होतं माझ्याच वकिलांनी.
साधारण साहेब किती वर्ष झाले आता या तुमच्या
हे 4 वर्ष लढत आहे. मी सांगतो काय, अशा 55 फायली झालेत, 55 फायली.
त्या फायली 55 झालेल्या?
हा, तर यात सन्मान्य विद्यमान तहसीलदार यांना मी देणार आहे उद्या. हे सगळे पुरावे आहेत.
अच्छा.
8 पाने अर्ज आहे, नुसतं पुराव्यांसाठी ते 4 पानं आहेत, एवढे पुरावे आहेत. आणि माझ्यावरच उलटी केस केली होती. आमची जनमानसात प्रतिमा मलिन करतो, बॅनर लावतो, फॅक्स लावतो, कुणी मंडल अधिकारी संतोष कचरे आणि विद्यमान अगोदरचे तहसीलदार विजय तलेकर यांनी, का नामदेव गोंधळी इकडे तिकडे बॅनर लावून आमची जनमानसात प्रतिमा मलिन करतो. अरे तुम्ही काय करता हे तरी कळतं का तुम्हाला? माझ्या कुटुंबाची आत्महत्या झाली असते, पण देव माझ्या पाठीशी आहे. आपण बोलतो माऊली माऊली, का माऊलीच्या पाठीशी लोक असतात? मी फास घेत असेल ती पुढे मी तुम्हाला सांगेन. त्या माऊलीने तो स्टूल पण बाजूला केला. आईला बोललं, मला वाईट वाटलं होतं, स्टूल बाजूला केला. ते माऊली, ज्ञानेश्वर माऊली माझ्या पाठीशी आहेत.
आज तुम्हाला आईची आठवण येते?
आईची आठवण येते.
आज आई असती तर नक्कीच कुठेतरी.
आई खूप मेहनतीने मला शिकवलेलं आईने. तर त्या माऊलीचा मृत्यू झालेला आहे याच्यामुळं, या चुकीचा अखत्यारी सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा अगोदर काय सांगत होता काकांच्या समोर, हे सब तुम किया है, म्हणजे त्यांना कुठेतरी वाटत होतं हा नामदेव गोंधळी मरून जाईल.
पण देव माझ्या पाठीशी आहे. माझे अन्नदाते जे के पाटील साहेब यांनी मला हिंदुजा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला. माझं वजन 18 किलो कमी झालं होतं. ते मरणाची वाट बघत होते. पण अगोदर ते तो काय बोलत होता विस्तार तरंजे बोलला, हे सब तुम किया आहे काकांसमोर. तरी काका काय बोलले नाही. पण त्यांच्या हिश्श्यात 9 ते 10 गुंठा अतिक्रमण असल्यामुळे ते काय बोलले मला, माझं होणारं नुकसान तुला नवीन कॉरिडॉर महामार्गाच्या रेट प्रमाणे मला पैसे द्यावे लागतील. आता 5 गुंठ्याचे पैसे आता जे 1 करोड आहे. माझी दुसरी 2 एकर जमीन आहे निताळीमध्ये, त्याच्यातून माझ्या मुलाकडनं त्यांनी हिसकावून घेतले असते. हे कोणाच्या हे षडयंत्र आखणाऱ्याच्या सांगण्यावरून, कारण काकाला 7 गुंठ्याचे पैसे त्यांनी आता दिले असते. काय सांगितले असं, नामदेव गोंधळी मरून गेले तुमची जमीन विकून. आता जो केलाय सातबारा दिसतो, ते सांगतो सातबारा आमच्या नावाने वाट बघत होते.
म्हणजे काका मरणाची नक्की ते वाट बघत होते.
आता जो काकांच्या नावाने सातबारा आहे तो 18.70 जिरायती व 0.65 पोट खराबा, टोटल 19.35 हेक्टर.
हा, बरोबर.
पण काकांचं क्षेत्र वाटणी पत्राचं काय सांगतोय, 4.15 वर 17.70 जिरायती, 1 गुंठा वर्कस 0.65 पोट खराबा. हे माझ्याकडे 1970-71 आकार बोर्ड आहे अलिबागवरून आणलेलं.
साहेब, हे जे तुम्ही फायले दाखवते मला परत एक वेळा जवळ दाखवा. या सगळ्या तुमचे पुरावे आहेत
हे पुरावे नुसते हे तहसीलदारांसाठी आहे.
तहसीलदारासाठी.
विजय पाटील साहेब आहे ना, त्यांना उद्या ते द्यायचे आहेत त्याच्या अगोदर.
हा हा, त्याच्या अगोदर पण तुम्ही पाठपुरवठा भरपूर वेळा केलेला आहे.
हा, आता याच्यासाठी काय काय आहे बघा.
हा
जिल्हा न्यायाधीश यांना अपील अर्ज केले, त्याची रिसिव्ह कॉपी आहे.
हा, जिल्हा न्यायाधीश.
खोटा अफिडेविट केला आहे माझ्या भावाने.
अच्छा,
पण मी लोकांना काय सांगत होतो, माझ्या भावाच्या फसवून सह्या घेतल्यात, पण नाही ते त्यांनी केलंय, त्यांनी बघायला पाहिजे होतं ना.
हा, बरोबर
काकांचं वय त्याच्यात 45 वर्ष आहे आणि त्याचं वयच लिहिलेलं नाही.
बरोबर. अच्छा,
हा, या कामी मला वाहतूक शाखेचे संजयजी पाटील साहेब व महानगरपालिकेचे जयराम पाजीर साहेब सन्माननीय यांनी मदत केलेली आहे.
हा हा हा,
ते माझ्या पाठीशी आहेत. या कामी मला अगोदर आम्हाला तालुका पनवेल पोलीस स्टेशनला बोललं होतं. रवींद्रजी दौंडकर साहेब यांनी सांगितलं, गोंधळी तू काय अर्ज करू नको, अर्ज तुझे काका श्री परशुराम सीताराम गोंधळी व त्यांचा मुलगा आता त्यांना अधिकारपत्र दिलं आहे सुनील गोंधळी यांना, त्यांनी करायला पाहिजेत. तर त्यांनी सांगितल्यामुळे त्यांनीच अर्ज केलेले आहेत आणि ते पण आता फिरतात. या कामी माझ्या जवळजवळ 35-40 लाख रुपये संपलेले आहेत. आता हे लोक मला देतील का? आणि सत्याच्या बाजूने हे लोक आज यांना मी सोडलं, मी काकांना सोडलं पण असतं, ते माझ्या दृष्टीने देव आहेत.
बरोबर
पण हे लोक षडयंत्र आखणारे असे गरीब शेतकऱ्यांना फसवत आहेत.
बरोबर. जिथं तरी आज तुम्ही अन्यायाविरुद्ध लढताय, त्या अन्यायाच्या तुम्हाला नक्की तुम्हाला न्याय मिळणार आहे.
का
पुढे तरी कुणी चालून त्यांच्यावर अन्याय करू नये असा तुमचा उद्देश आहे.
असं इतर गरीब शेतकऱ्यांना फसवू नये.
हा
आता माझ्या पाठीशी मी 2.5-2.75 वर्षानंतर मला माझ्या देवाने मला परत कामाला घेतलेलं आहे.
हा,
दैवत माझे म्हणतो मी, दैवतच आहेत मला. आता 1 लाख रुपये मला पगार दिला साहेबांनी. माझे अन्नदाते सचिन भाऊ आयर साहेब यांना जके पाटलांनी सांगितलं, आमचा प्रकाश म्हात्रे आहेत तिकडे बॅनरवर, प्रकाश म्हात्रे, संजयजी भगत.
बघतोय पनवेल पूर्ण तालुक्यामध्ये आज बघताय बाळाराम पाटीलचे तुम्ही या जल्लोषाचे आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यानंतर तुम्ही बॅनर छापलाय.
साहेबांच्यासाठी मी 2 दिवस काय मी माझ्या जमीन फसवणुकीचं काहीच काम केलेलं नाही. फक्त मला साहेबच दिसत होते. साहेब माझ्यासाठी फोन करतात तहसीलदार साहेबांना, नामदेव गोंधळी काय ते मिटवून टाका.
कुठे
साहेब माझ्यासाठी देव आहेत.
नक्कीच.
आपुला तू देव करून पाहावा. साहेबांना मला माझ्या बाजूला वळवायचे नाही, साहेब आहेतच माझ्या बाजूने.
नक्की बघता.
त्यांनी अगोदरच सांगितलं, आम्ही सत्याच्या बाजूने आहोत गोंधळी.
बाळाराम पाटील साहेबांचे बॅनर लावून आज त्यांचे आनंद अश्रू त्याच्या डोळ्यात निघतात की मला कुठे
मला बीएल नाक्यावर हा बॅनर लावायला भेटला नाही. मला काल कामाला जायला लागलं. नितीनजी ठाकरे साहेबांची कृपा आहे, त्या देवाची कृपा आहे. राजपूत साहेब माझ्या पाठीशी आहेत, सुरेश खरात साहेब माझ्या पाठीशी आहेत, तालुका पनवेल पोलीस स्टेशनचे सगळे हर्षद पाटील, अलिबागचे AD Sanat साहेब सगळे माझे पाठीशी आहेत.
शेतकऱ्यावर अन्याय होतोय, पण त्या अन्यायाला वाचा फोडणारे आज अनिल ढवळे साहेब असतील, बाळाराम पाटील असतील, त्यांच्या
अनिल ढवळे साहेब, त्यांनी माझ्यासाठी प्राण साहेबांची भेट घेतली, नामदेव गोंधळी ते मिटून टाका. गायकवाड साहेब, आता ते जिल्हाध्यक्ष पवार साहेब यांनी माझ्यासाठी त्यांनी हे केले. पण त्यांनी काय सांगितलं का नामदेव गोंधळीची केस आहे कोर्टात, पण त्या कोर्टातच ते एक खोटं अफिडेव्हिट करतात. अहो प्रवीणजी भगत साहेब यांनी इकडनं सगळी डॉक्युमेंट पाठवली होती, पण ती पण तिथे पोहोचून दिलेली नाही. म्हणजे बघा, हे अफिडेव्हिट त्यांच्याकडेच आहे, खोटं अफिडेव्हिट. हे कधीही साधे शेतकऱ्याला फसवतात, फसवू शकतात, पण देव माझ्या पाठीशी आहे. एवढे मोठे ब्रह्मा विष्णू महेश म्हणेन मी, ब्रह्मा विष्णू महेश माझ्या पाठीशी आहेत. जे आर पाटील साहेब, अनिल ढवळे साहेब, तीन तीन, आता जगदीश सोमनाथजी घारगे साहेब हे पण महेश आहेत, बाळाराम शेठ पण महेश आहेत.
गोंधळी साहेब, बघता तुम्ही आज तुमच्या हातामध्ये उभं राहणार, तुम्ही आता परत हे निवेदन देणार आहात का कुठे?
आता हे संपूर्ण मी आता ते अर्ध त्याच्याच आहे सगळं, कारण त्यांचं संपूर्ण कोई भी चिट्टा बचा नहीं और खोला नहीं, सब चिट्टा खोल दिया है सगळे या केस मधले. कारण जवळजवळ आता 55 फाईल त्या बायकोने मला एक पॅटरच दिला.
प्रत्येकाला त्याची सजा भेटणार असं
यांना सजा होईल अशी केस आहे ही. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, जे मोजणीनंतर जे आकारफोड केले आहे त्याच्यात सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे. कोणी भूमी अभिलेख अधीक्षक व त्याचे सहकारी, तलाठी, तहसीलदार विजय तलेकर व त्यांचे सहकारी संजय भानुदास बिक्कड, संजय त्यांनी तलाठी कोटा रिपोर्टच्या अनुषंगाने व सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी बाहेरून आणलेल्या चुकीच्या लेखी पुरुषेवर काकांनी सही काकांनी केलेली नाही, हे काकांना कोणीतरी सांगून केलेले आहे त्यांनी. त्याच्यात 14/1/2021 रोजीचा अर्ज त्यांचा होतो, मला दाखवलेला आहे.
बरोबर आहे.
आणि फेरफार 36-37 हा आमचा नाहीच, तरी काकांनी त्याच्यावर सही केली, करायला नको होती त्यांनी. काकांना या गोष्टी माहित नाही, म्हणजे पुत्रप्रेमामुळे त्यांनी केलेलं आहे असं मी म्हणेन.
पुढची भूमिका तुमची लास्ट काय असणार आहे?
लास्ट माझे आता हे साहेब तर माझ्या पाठीशी आहेत, विजयाच्या उंबरठ्यावर आहे. तहसीलदार विजय पाटील यांनी अर्चना कुदळे मॅडम यांच्या कबुली जबाबाच्या अनुषंगाने, माझ्या कबुली जबाबाच्या अनुषंगाने, कारण जे शेवटचे फेरफार आहेत 3889, 3890, 3892 हे बेकायदेशीर आहेत 2 दिवसात. त्यावेळी काका माझ्यासोबत होते आणि तसं त्याने अर्ज दिलेला आहे का हे बेकायदेशीर आहेत म्हणून, त्यांना आमची हरकत आहे. कोणी? सुनील गोंधळी आणि काकाशी परशुराम सीताराम गोंधळी यांनी.
बरोबर.
कारण शेवटचा फेरफार, शेवटच्या अगोदरचे फेरफार काय सांगतात, त्याला उत्तर आहे सदर जमीन दस्त क्रमांक 8619 2008 नुसार आलेले आहे, म्हणजे वाटणी पत्राचा नकाशा आहे पान नंबर 11-15 वरील, याला उत्तर.
बरोबर. बरोबर.
आणि दुसरा जो फेरफार आहे शेवटचा तिसरा 3892 हा अधिसूचना आणि उपविभागीय अधिकारी यांचं त्यांना पुढे केलंय कोणी? विजय पाटलांनी न विजय तलेकर साहेबांनी. आणि त्यांनी काय सांगितलं, हा अधिसूचना 2022 दाखवून त्यांनी मंजूर केलेला आहे. पण या जमीनला 23/7/2019 रोजीची महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची नोटीस आहे, म्हणजे 2019 अधिसूचना अगोदरच लागलेली आहे. आणि काहीतरी शेतकऱ्यांना फसवण्यासाठी हे करतात. अरे उच्च शिक्षित तुम्ही तहसीलदार साहेबांना, मला उलट वाईट वाटतं. मी साहेबांची त्यावेळेस माफी मागली, साहेब बरं तुम्हाला मी कसा बोलेल, 100 अपराधी सुटले तरी चालतील, पण एकही निरापराध्याला सजा होता कामा नये. साहेबांनी त्यावेळेस बोललो मी, साहेब बोलते हे गोंधळी तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. साहेब मला विजय पाटील साहेब मला त्या दिवशी बोललो त्यांनी तुझ्या पाठी, हा ते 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 सांगितलं, त्यांनी सांगितलं मी उपविभागीय अधिकारी साहेब यांच्याशी पण बोलेन, आणि उपविभागीय साहेब पण बोलले मला, मी पण तहसीलदारांशी बोलेन, जिल्हाधिकारी पण साहेब मला बोलले का मी फोन करतो त्यांना, आणि ते पण साहेब तसेच, पण योगेशजी माझे साहेब, पण ते काय करतात त्यांची बदली होते लगेच.
हे होते आपले सगळे
आता रवींद्रजी दौडकर साहेबांनी सांगितलं हे अर्ज आम्ही यांना हे करतो, कारण सदर यांनीच कोणी विजय तळेकर साहेब यांनीच पत्र दिलेत मला 6-7 उपोषण केल्यानंतर पनवेल व अलिबाग येथे. काय सांगितलं त्यांनी?
काय वाटतं आता बदली होतील का?
नाही नाही नाही, सदर खरेदी खतात फसवणूक असेल तर तुम्ही संबंधित पोलीस विभागाकडे दाद मागू शकता. त्याच्या अनुषंगाने पोलीस उप आयुक्त परिमंडळ 2 यांनी त्यांच्या तंगड्या त्यांच्या गळ्यात बांधाव्यात असं माझं एक मत आहे.
बरोबर.
कारण त्यांनीच सांगितलेलं आहे ना, खरेदी खतात जर फसवणूक असेल आणि तेच फसवणूक करणार आहे, मग त्याच्यासाठी त्यांनी एक खोटा अपडेट करून पूरक असं ठेवलं होतं. पण ते पण देवच पाठीशी माझ्या, ते एवढे मोठे ब्रह्मा विष्णू महेश पाठीशी माझ्या.
कुठेतरी न्याय मिळावा म्हणून एक अपील करा आपण.
हा.
तुम्हाला न्याय मिळावा असे?
मला न्याय मिळावा म्हणून पत्रकारांनी तर खूप मदत केली आहे. साम टीव्हीने संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. सिद्धेश म्हात्रे साहेब, आता पण मी त्यांना फोन करतो, अहो साहेब तुम्ही या, यांची कीर्ती संपूर्ण महाराष्ट्रात पसरू द्या. एबीपी माझा विनायक पाटील साहेब, त्यांना मी फोन करतो, कारण तुमचेच मॅडम त्यांनी मला अख्ख्या यांचे फोन दिले, मोठे मोठे पत्रकार. पण ते काय भल्ला सांगतो याला आमचं नामदेव गोंधळीचं मिटवलेलं आहे. अरे भल्ला साहेबांनी असं करायला नको, त्यांनी उलट बाबा सिद्धार्थ आपला जो बालू सुर्वे आहे ना, अर्चन नारायण सुर्वे यांनी जे मोजणीनंतर जे आकारफोड आणलेला आहे त्यात सरकारी गाडी त्याला बोललो मी, हे बाबा हे आकारफोडनुसार त्याला फक्त 7च गुंठे पैसे मिळतात आणि भल्ला शेठ मला रागवल.
मिटवलं असलं मग 4 वर्ष तुमच्या
तो बोलतो नाही, दोन्ही हिस्से सारखेच आहेत. मग जे फेरफार त्यांनी दाखवला मला 36 67, त्यात काय दिलं होतं 18.70 लागवडी क्षेत्र आणि 0.65 पोट करावा. मग पोट हिस्सा मंजूर झाल्यावर 17.70 एक गुंठा वर्ग हा आला कुठून? तर मी 38 गुंठे पैसे घेतले होते असा त्यांचा दाखवण्याचा प्रयत्न होता. आणि मी मरणार होतो हे आराम करणं माहित होतं, पण मी काय मेलो नाही. देव माझ्या पाठीशी, तुम्ही माझ्या पाठीशी, जनता माझ्या पाठीशी आणि माझी बाजू सत्याची आहे. आणि साहेबांनी पण सांगितलं, विजय हा गोंधळी सत्याचाच होतो. योगेशजी मशे साहेब.
धन्यवाद साहेब.
हा, माझ्या आईने मला आशीर्वाद दिला, नामदेव उठ पकड चोरांना. आणि माझ्या आईने खूप मेहनतीने मला शिकवलेलं आहे. हा, काशी भाजीपाला तिने पिकवून आम्हाला शिकवलेलं आहे. तर तिचे पण शब्द आणि मी पण तिच्या हट्टापायी आणि मी मला बरा केला. मला माझे जकी पाटील साहेब, सचिन भाऊ आहेर साहेब, माझे ते सोयरे आहेत माझ्यासाठी, जय म्हात्रे साहेब यांनी सुद्धा मला मदत केली आहे. ते अनंत पाटील साहेब आहेत, ते पण माझे मित्र आहेत, ते मला भेटले नाही बरेच दिवस. हा, आमचा ते डीबी सरपंच, हे संपूर्ण आता मदत करत आहेत मला.
नक्की साहेब.
हे सगळे माझे भाचे आहेत, माझा मेहून आहे कराटे चॅम्पियन.
नक्की साहेब, तुम्ही
हा हा, हे सोयरे सांगतात आहे नामदेव त्याला बोलू का साहेब, बरं एवढे माझे GR Patil साहेब वगैरे आहेत पाठीशी.
नक्की साहेब.
महाविकास आघाडीचे माणसाने एवढे मोठ्या माणसाने हे करायला नको, पण पाठीशी माझे आहेत देवासारखे.
नक्की साहेब.